नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. काव्यपंक्तींचे रसग्रहण चार गुणांचा हा प्रश्न. मित्रांनो, हा प्रश्न थोडासा अवघड जातो, पण आपण सोप्या पद्धतीने आज समजण्याचा प्रयत्न करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दहावीच्या जो काही आपला मराठी विषय आहे कुमारभारती, या विषयातल्या सर्व कवितांचे रसग्रहण आज आपण बघण्याचा प्रयत्न करूयात. महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात. प्रत्येक कवितेवरती आजची चर्चा होणार आहे, त्यामुळं ही व्हिडिओ संपूर्ण बघा. ही व्हिडिओ एकदा संपूर्ण बघितली तर तुमचे चार मार्क जे आहेत ते एकदम फिक्स होऊन जातील. ठीक आहे, तर आता आपण पुढे जाऊयात जास्त विचार न करता. पण एक रिक्वेस्ट आहे, मला इथं बरीच मुलं या ठिकाणी आता व्हिडिओ बघताना दिसत आहेत, पण लाईक खूप कमी आहेत, तर प्लीज आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी अजून आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबून टाका. बघा मित्रांनो, या ठिकाणी कवितेचं रसग्रहण करताना आपल्याला काय लक्षात ठेवणं गरजेचं आहे, तर बघा, पुढील काव्यपंक्तींचे रसग्रहण करा असा प्रश्न येतो. प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे त्या दुसऱ्यातल्या ई मध्ये हा प्रश्न येतो. प्रश्न क्रमांक पहिला जर आपण बघितला, पहिल्यातला अ आ ई हे सर्व जे प्रश्न आहेत ते उतार्यांवर आधारित असतात, पठित उतारा किंवा पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा. आणि प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे तो पूर्णपणे काव्यातील पद्यावर आधारित असतो आणि त्याच्यामधला ई जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला काव्यपंक्तींचे रसग्रहण करा अशा प्रकारचा प्रश्न येतो. तर याच्यामध्ये काय असतं माहिती का, प्रश्न क्रमांक दोन अ मध्ये दिलेली कविता आणि दोन आ मध्ये उल्लेखलेल्या दोन कविता सोडून बरं का आपल्याला पाठ्यपुस्तकातील अन्य कवितेंपैकी एका कवितेवर आधारित हा प्रश्न असतो बरं का. एका कुठल्या तरी कवितेवर आधारित आपल्याला प्रश्न विचारला जाईल. याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, हा कवितेच्या पंक्तींच्या रसग्रहणावर आधारित प्रश्न आहे. म्हणजे कवितेतल्या काही ओळी दिल्या जातील आपल्याला, ओळी दिल्या जातात आणि त्याचं रसग्रहण करायला सांगितलं जातं. कृतीपत्रिकेत चार गुणांचा हा नवीन प्रश्न प्रकार असून त्याचे स्वरूप पुढील प्रमाणे असेल. कसं असणार आहे बाबा, पठित पद्यांपैकी म्हणजे पाठ्यपुस्तकातील कोणत्याही एका कवितेपैकी आपल्याला रसग्रहणास अनुकूल अशा कोणत्याही दोन तीन किंवा चार पंक्ती दिल्या जातील आणि त्यावर आपल्याला त्याचं रसग्रहण करायचं आहे. आता हे रसग्रहण कुठल्या मुद्द्यांवरती करायचं असतं ते आपण समजून घेऊया. तीन मुद्दे आहेत आपल्याला. बघा, हे तीन मुद्दे आपल्याला नीट समजून घेतलं पाहिजे रसग्रहण करताना, कवितेचं रसग्रहण करताना हे तीन मुद्दे. सगळ्यात पहिला मुद्दा काय बाबा, आशय सौंदर्य, दुसरा काव्य सौंदर्य आणि तिसरा भाषिक वैशिष्ट्य. आता आशय सौंदर्यामध्ये काय लिहायचं, काव्य सौंदर्यामध्ये काय लिहायचं आणि भाषिक वैशिष्ट्यामध्ये काय लिहायचं हे समजलं की तुम्हाला रसग्रहण जे आहे ते पाठ करायची गरज नाहीये. समजून घेतलं की तुम्हाला त्याच्यावरती उत्तरं लिहिता येतील. बघा, आशय सौंदर्यात आपण काय लिहिणं अपेक्षित आहे, तर कवीचे किंवा कवितेचे नाव, कवितेचा विषय, मध्यवर्ती कल्पना, संदेश, उपदेश, मूल्य, कवितेतून मिळणारा एकत्रित अनुभव आदी मुद्द्यांना धरून माहिती लिहावी. प्रत्येक कवितेतील कोणत्याही दोन पंक्तींसाठी साठी हे मुद्दे सर्वसाधारणपणे सारखेच राहतील. बघा, कविता आली, समजा वस्तू ही कविता आली किंवा आकाशी झेप घेरे ही कविता आली, भरतवाक्य कविता आली, कुठली कविता आली असेल तर त्याच्यामध्ये आशय सौंदर्य हा भाग सर्वात सोपा आहे मित्रांनो, खूप सोपा आहे. कारण याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचं आशय सौंदर्यामध्ये, आशय सौंदर्यामध्ये आपल्याला लिहायचं असतं कवीचं नाव, कवितेचं नाव आणि त्या कवितेमध्ये जी काही मध्यवर्ती कल्पना मांडलेली आहे, कवितेतून जो विचार मांडलेला आहे महत्त्वाचा, तो विचार फक्त लिहायचा आहे. तो प्रत्येक कवितेच्या बाबतीमध्ये तुम्ही कवीचं नाव, कवितेचं नाव आणि कवितेचा जो काही विषय आहे आणि कवितेतून मांडलेला विचार या गोष्टी पाठ करा प्रत्येक कवितेच्या, जेणेकरून तुमचा आशय सौंदर्य हा जो भाग आहे तो तुमचा एकदा पक्का होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर पुढचा मुद्दा काव्य सौंदर्य आलं. काव्य सौंदर्यामध्ये आपण काय लिहायचं, यामध्ये दिलेल्या पंक्तीतील अर्थालंकार, अर्थालंकार असेल, रस असेल, विविध कल्पना असतील, प्रतिमा असेल, विविध भावना असतील याच्याविषयी लिहायचं. म्हणजे त्याच्यामध्ये जो अलंकार वापरलेला आहे त्यावर त्यावर आपण बोललं पाहिजे. ही माहिती दिलेल्या पंक्तींना अनुसरून लिहावी लागणार आहे. त्यासाठी कवितेचा भावार्थ आपण नीट समजून घेणं गरजेचं आहे. तर आपण पुढे बघा तिसरा मुद्दा भाषिक वैशिष्ट्य. बाबा यामध्ये कवितेची भाषे भाषाशैली कोणत्या प्रकारची आहे, ग्रामीण आहे, बोली भाषा आहे की बाबा संवादात्मक आहे, की शहरी भाषा आपल्याला वाटते, की निवेदनात्मक आहे, चित्रदर्शी आहे, अशा प्रकारे कोणती आहे, साधी आहे, सोपी आहे, अभंग रचना नेमकी कशा प्रकारची आहे, आंतरिक लय कशी आहे, नाद माधुर्य कसं आहे, अलंकार, या सगळ्या मुद्द्यांवर आधारित किंवा या सगळ्या मुद्द्यांना धरून माहिती आपल्याला इथे लिहायची आहे. हे प्रत्येक मुद्दे कवितेतील कोणत्याही पंक्तीसाठी सारखे असतात. बघा हे जे मुद्दे आपण बघणार आहोत याच्यामध्ये पहिला आणि तिसरा मुद्दा प्रत्येक कवितांसाठी म्हणजे प्रत्येक कवितांमध्ये म्हणजे काय, एखादी कविता असेल त्या कवितेमधल्या प्रत्येक पंक्तींसाठी, उदाहरणार्थ भरतवाक्य कविता असेल त्याच्यामध्ये कुठल्याही पंक्तींवरती जर आपल्याला प्रश्न विचारला बोर्डाच्या परीक्षेला की बाबा रसग्रहण करा, तर त्याच्यामध्ये आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य या दोन गोष्टी प्रत्येक कवितेसाठी सारख्या असणार तुम्हाला. फक्त बदलणाऱ्या गोष्टी कुठल्या असतील, काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्य हे, हे त्या त्या ओळींनुसार आपल्याला बदलत राहील. पण लक्षात घ्या, आशय सौंदर्य आणि भाषिक सौंदर्य त्या कवितेतल्या एका ठराविक कवितेतल्या कुठल्याही ओळी आल्या तरी समान असणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर आता आपण प्रत्यक्षात उदाहरण बघूयात, प्रत्येक कवितेमधल्या काही काव्य पंक्तींचा विचार करू. उदाहरणार्थ इथं या ठिकाणी आकाशी झेप घेरे पाखरा, आता हे जे काही ही जी कविता आहे आकाशी झेप घेरे पाखरा, या कवितेमधल्या ह्या ओळी आहेत बरं का. या कवितेमधल्या ओळी एक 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 आपण कविता घेण्याचा प्रयत्न करू, प्रत्येक कवितेतल्या ओळी आपण ज्या आहेत त्यावर चर्चा करू. आता बघा, घामातून मोती फुलले श्रमदेव घरी अवतरले, ह्या चार ओळी ह्या दोन ओळी दिलेल्या आहेत. तर या काव्यपंक्तींचं रसग्रहण करा असा प्रश्न आला. किंवा याच्यामध्ये आणखी काही ओळी आहेत बाबा, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, अशा दोन ओळी येतील. किंवा तुम्हाला असं येतील की तुझं भोवती वैभव माया फळ रसाळ मिळते खाया, अशा ओळी येतील. कुठल्याही ओळी आल्या तरी प्रत्येक ओळीसाठी आशय सौंदर्य मित्रांनो सेम असणार आहे. आशय सौंदर्य हा सारखाच असणार आहे. या कवितेमधल्या कुठल्याही ओळी आल्या तरी आशय सौंदर्य हा साधारणतः सारखाच असतो. ओके, आता इथं आशय सौंदर्यामध्ये आपण काय लिहिणार? आता बघा, या कवितेचे कवी कोण आहेत तर जगदीश खेबुडकर आहेत. ओके, आता हे एक चित्रपटातलं एका गीत आहे, पण आता बघा नीट एकदम नीट समजून घेऊया. आता आशय सौंदर्यामध्ये काय लिहिणार? सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांची आकाशी घेरे ही मराठी चित्रपटातील गीत रचना आहे. आकाशी झेप घेरे, बघा ते गाणं ऐकलं असेल ना, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा. ओके, तर हे एक गाणं आहे, एक गीत रचना आहे. म्हणजे सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांची आकाशी झेप घेरे पाखरा ही एक चित्रपटातील गीत रचना आहे. ओके, कवीने सुरक्षिततेचे परावलंबित्वाचे कवच काढून टाकून स्वकष्टाने महत्व स्वकष्टाने जगण्याचं महत्त्व, स्वावलंबाने स्वकष्टाने जगण्याचं महत्त्व या कवितेमध्ये अधोरेखित केलं आहे. आपल्या क्षमतांवर, सामर्थ्यावर विश्वास ठेवावा. कवी पाखराच्या प्रतीकातून माणसाला स्वसामर्थ्याची ओळख करून देतात. कवी काय करतो, पाखराच्या प्रतीकामधून म्हणजे पाखराच्या उदाहरणामधून माणसाला स्वसामर्थ्याने जगण्याची, स्वावलंबाने जगण्याची एक ओळख करून देतो, स्वतःच्या सामर्थ्याची ओळख करून देतो. आणि प्रस्तुत कवितेतून कवी परावलंबित्वाचे कवच फोडून स्वसामर्थ्यावर ध्येयाची उंच शिखरे पादाक्रांत करा किंवा पार करा, उत्तम यश मिळवून त्याचा निखळ आनंद घ्या असा संदेश देतात. ओके, म्हणजे अशा प्रकारे हा जो मुद्दा आहे हे आपल्याला दिसतं या ठिकाणी आशय सौंदर्य. म्हणजे याच्यामध्ये काय लिहिणार की बाबा प्रसिद्ध कवी जगदीश खेबुड यांची खेबुडकर यांची आकाशी झेप घेरे ही एक चित्रपट गीत रचना आहे. याच्यामध्ये काय केलेलं आहे की या गीतरचनेमध्ये कवीने सांगितलेलं आहे की सुरक्षिततेचं, परावलंबित्वाचं जे काही कवच आहे ते काढून टाकून जो पिंजरा आहे सुरक्षिततेचा, परावलंबित्वाचा जो काय सोन्याचा पिंजरा आहे तो पिंजरा जो आहे तो सोडून बाहेर पडून स्वतःचं सामर्थ्य ओळखून यशाची मोठी मोठी शिखरं पादाक्रांत करून यश प्राप्ती करणं खूप गरजेचं आहे. ओके, तर त्या अशा प्रकारचा एक आशय या कवितेतून व्यक्त झालेला आपल्याला दिसून येतो. याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. म्हणजे आशय सौंदर्यामध्ये या प्रकरणामधल्या कुठल्याही ओळी आल्या तर हे आलं पाहिजेत मित्रांनो, हातातले मार्क आहेत. ओके, तर आता त्याच्यानंतर पुढे बघा, पुढचा मुद्दा काय बाबा या ठिकाणी, पुढचा मुद्दा आहे की काव्य सौंदर्य. काव्य सौंदर्याच्या बाबतीमध्ये आपण काय लिहू शकतो की बाबा ज्या काही ओळी आहे या ओळीमध्ये काय दिले बाबा या ठिकाणी बघा, ओळीत आपल्याला काय दिलंय की घामातूनही मोती फुलले श्रमदेव अवतरले. आता घाम म्हणजे ज्यावेळेस शेतकरी घाम गाळतो, शेतामध्ये काम करतो, म्हणजे त्यांनी त्या घामातून मोती अवतरतात. मोती अवतरतात म्हणजे काय, घाम गाळून ज्यावेळेस शेतीमधून धान्य मिळतं चांगलं आणि ते धान्य म्हणजे घरामध्ये ते धान्य येतं आणि मग त्यावेळेस आपण म्हणतो की श्रमदेव अवतरले, अशा प्रकारची भावना जी आहे ती मनामध्ये दाटून येते. बघा वरील ओळीमध्ये जर आपण म्हटलं की कवीने काय केलं की श्रमाचं महत्त्व, श्रमदेव अवतरले घरी, म्हणजे श्रमाचं महत्त्व आता त्या ओळीच्या बाबतीमध्ये आपल्याला लिहायचं असतं.
काव्य सौंदर्यामध्ये त्या ओळींच्या बाबतीमध्ये आपल्याला लिहायचं असतं, लक्षात घ्या. फक्त हा जो काव्य सौंदर्याचा भाग आहे तो या कवितेमधील प्रत्येक ओळीसाठी प्रत्येक ओळींसाठी वेगवेगळा असणार आहे, पण पहिला जो आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य सेम असेल. बघा, वरील ओळींमध्ये कवीने श्रमाचं महत्त्व सांगितलं आहे. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. सतत प्रयत्न करून आणि काबाड कष्ट करून शेतकरी शेतामध्ये राबतो तेव्हा त्याला शेतामध्ये मोत्यासारखं पीक मिळतं, बरोबर. त्याच्या घामातून मोती फुलतात, ते धान्याच्या रूपात त्याच्या घरी येतात तेव्हा त्याच्या श्रमाचे सार्थक होते, जणू श्रमदेव त्याच्या घरी अवतरले असं आपण म्हणू शकतो. म्हणजे त्या ओळींचा आपल्याला या ठिकाणी एक अर्थ लिहायचा आहे. त्याच्यामध्ये आपण काव्य सौंदर्याच्या भागामध्ये हा जो पार्ट आहे तो येऊ शकतो की त्या ओळींविषयी आपल्याला लिहायचं की कवीने या ओळीमध्ये श्रमाचं महत्त्व सांगितलेलं आहे. श्रमा श्रम केल्याशिवाय किंवा कष्ट केल्याशिवाय आपल्याला फळ मिळणार नाही. सतत प्रयत्न करून आणि काबाड कष्ट करून शेतकरी शेतामध्ये धान्य धान्य जो आहे ते पिकवतं आणि धान्य पिकवल्यानंतर शेतामध्ये मोत्यासारखं एक पीक येतं आणि मोत्यासाठी मोत्यासारखं पीक आल्यामुळं म्हणजे त्याच्या घामातून जणू मोती फुलतात आणि ते धान्याच्या रूपात त्याच्या घरी घरी येतात आणि त्यावेळेस श्रमदेव घरी अवतरले अशा प्रकारची भावना शेतकऱ्याच्या मनामध्ये निर्माण होते. ओके. आणि भाषिक वैशा वैशिष्ट्यामध्ये जर आपण म्हटलं तर काय बाबा, ध्रुपद व कवडी कडवी अशी या गीताची सुटसुटीत रचना आहे. म्हणजे ध्रुपद आणि कडवी अशी या गीताची एकदम सुटसुटीत रचना आहे. रसाळ शब्दकळा आणि नेमके मर्म सांगणारी भाषा आहे. रसाळ शब्दकळा, साधी सोपी आणि बघा साधी सोपी आणि नेमकं मर्म सांग मर्म सांगणारी भाषा आहे, हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. पिंजरा हे सुखलोलुपतेचे प्रत्यय या ठिकाणी मानले गेलेले आहे. त्यात कैद झालेल्या मानवी मनाला पक्षी म्हटले आहे आणि यमक प्रधान गेव रूपामुळे कविता मनामध्ये ठसते. अशा प्रकारे हा जो पार्ट आहे भाषिक वैशिष्ट्य या कवितेतल्या कुठल्याही ओळी आल्या तरी सेम असणार आहे. बघा, ह्या कवितेमधल्या कुठल्याही ओळी आल्या तरी तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आशय सौंदर्य जे आहे या कवितेसाठी आकाशी झेप घेरी पाखरा, आकाशी झेप घेरे पाखरा या कवितेसाठी आशय सौंदर्य हेच लिहा प्रत्येक ओळींसाठी. फक्त तुम्हाला काव्य सौंदर्य जो आहे त्याच्यात बदल करावा लागणार आहे ओळींनुसार आणि भाषिक वैशिष्ट्य जे आहे ते हेच असणार आहे प्रत्येक याच्यासाठी. ठीक आहे. दुसरी एक कविता आहे वस्तू. वस्तू कवितेच्या बाबतीमध्ये जर आपण म्हटलं, वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. आता वस्तू जी कविता आहे ज्याच्यामध्ये वस्तूंबद्दल सांगितलेलं आहे की बाबा वस्तूंना सुद्धा भावना असू शकतात. आपण काय करतो, आता ही एक वस्तू आहे दिली फेकून, बरोबर ना. आता वस्तूंना मन नसतं पण त्यांना जपणं गरजेचं आहे. आपली गाडी असेल, आपल्या आपली स्वतःची बाईक असेल, गाडी असेल, घर असेल किंवा वही, पेन, पुस्तक या सगळ्या ज्या वस्तू आहेत यांना मन नसेल कदाचित. या ठिकाणी काय म्हणते कवी या ओळीमधून, वस्तूंना मन नसेल कदाचित पण ते असल्यासारखे वागलो आपण, समजा वस्तूंना मन आहे असं समजून जर त्यांच्याशी वागलो त्या वस्तूंसोबत तर वस्तू प्रचंड सुखावतात, अशा प्रकारचा या ठिकाणी एक भावना व्यक्त केलेली आहे. तर आशय सौंदर्यामध्ये आपण काय लिहिणार, वस्तू कवितेतला कुठल्याही ओळी आल्या तरी आशय सौंदर्य हेच असू शकतं की वस्तू या कवितेत कवी द बा धामणस्कर यांनी निर्जीव वस्तूंना सुद्धा सजीव प्राण्या मित्रांसारख्या भावना असतात आणि त्या संवेदनशील असतात हे बिंबवले आहे. तसेच वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवं व त्यांना प्रेमाने वागवायला हवं असे प्रतिपादन केलेले आहे. बघा, वस्तू या कवितेत कवी धामणस्कर यांनी निर्जीव वस्तूंना सुद्धा सजीव प्राण्यांप्रमाणे भावना असतात, ओके, आणि त्या संवेदनशील असतात हे बिंबवलं आहे. म्हणजे वस्तूंना सुद्धा भावना असतात आणि त्या संवेदनशील असतात असं या कवितेच्या माध्यमातून कवी म्हणतो. हे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या भाषेत लिहिणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काय तुम्ही लक्षात ठेवा, याच्यामध्ये बघा पहिली गोष्ट वस्तू वस्तूंना वस्तू, भावना, संवेदनशीलता आणि त्याचबरोबर सहानुभूती आणि त्याचबरोबर प्रेमानं वागणं, या चार शब्द तुम्ही जर लक्षात ठेवलं. बघा, एकतर वस्तू आहे, धामणस्कर आहे. बघा, वस्तू, धामणस्कर, भावना आणि या जर गोष्टी लक्षात ठेवल्या तर मग काय येतं बाबा, वस्तू या कवी वस्तू या कवितेत कवी धामणस्कर की बाबा कवी द बा धामणस्कर हे म्हणतात की वस्तूंना सुद्धा भावना लक्षात घ्यायचं, वस्तूंना सुद्धा प्राणी मात्रांसारख्या भावना असतात. भावना शब्द लक्षात ठेवला म्हणजे काय टप्पे लक्षात ठेवायचे, पूर्ण वाक्याला लक्षात ठेवायचे. पहिली गोष्ट वस्तू, नंतर कवीचं नाव द बा धामणस्कर, म्हणजे वस्तू या कवितेत द बा धामणस्कर यांनी भावना शब्द आहे, वस्तूंना सुद्धा प्राणी मात्रांसारख्या भावना असतात असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर इथं संवेदनशील एक शब्द आहे, त्याचप्रमाणे वस्तू ज्या आहेत त्या संवेदनशील असतात आणि नंतर इथं सहानुभूती भूती, म्हणून आपण सुद्धा वस्तूंना सहानुभूतीने समजून घ्यायला हवंय आणि त्यांना त्यांच्यासोबत प्रेमाने वागवायला हवंय असं या ठिकाणी कवी या कवितेमध्ये म्हणतो, असं या कवितेत कवीने प्रतिपादन केलेलं आहे. हे काही शब्द जरी आपण लक्षात ठेवले ना मित्रांनो तरी त्या शब्दांची जुळवाजुळवी करून आपण वाक्य रचना तयार करू शकतो. म्हणजे कवितेमध्ये वस्तू या कवितेत कवी धामणस्कर यांनी वस्तूंना सुद्धा प्राणी मात्रांसारख्या भावना असतात, ते वस्तू सुद्धा संवेदनशील असतात, त्याच्यामुळे वस्तूंना सुद्धा आपण प्रेमाने वागवलं पाहिजे अशा प्रकारचे मुद्दे सांगितले किंवा अशा प्रकारचा विचार या कवितेतून त्यांनी व्यक्त केलेला आहे, असं आपण आशय सौंदर्यामध्ये सांगू शकतो. ओके, या कवितेतल्या कुठल्याही ओळी आल्या तरी असं आशय सौंदर्य. आता पुढे आपल्याला काय करायचं या ठिकाणी काव्य सौंदर्यामध्ये आपण काय लिहायचं बाबा, हे ज्या ओळी आहेत या ओळींविषयी लिहायचं आहे. वस्तूंना मन नसेल कदाचित पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू सुखावतात. मग याच्यात आपण काय लिहू शकतो बघा, बहुतेक माणसे निर्जीव वस्तू वस्तूंना निर्जीव समजतात. बहुतेक माणसं वस्तूंना काय करतात की बाबा निर्जीव समजतात, ओके, आणि त्यांच्याशी निर्दयतेने वागतात, कुठेही त्या फेकाटून काय चालायला बघा, त्यांना कसेही हाताळतात. माणसांच्या या कठोर कृत्यावर भाष्य करताना वरील ओळीत कवी म्हणतात, कदाचित वस्तूंना जीव नसेल आणि मनही नसेल म्हणून त्यांना आपण कठोरप्रमाणे वागवावे का? वस्तूंना मन आहे असे समजून जर त्यांच्याशी आपण चांगले वर्तन केले तर वस्तूंना खूप आनंद होतो, त्या सुखावतात, त्या आपल्या कुटुंबातील घटक आहेत अशी आपुलकी दाखवली तर वस्तू ही आपल्याला प्रेमाने व प्रेम व माया देतील. बघा, कवितेमध्ये जे आहे ते द्यायचं. मग इथं काय लिहायचं बाबा, बऱ्याच वस्तू बऱ्याच बरीच लोक वस्तूंना निर्जीव मानतात आणि त्या वस्तूंसोबत निर्दयतेने वागतात. वस्तूंना मन नसेल, वस्तूंना जीव नसेल, मन नसेल, त्या निर्जीव असतील निर्जीव असतील, परंतु त्यांच्याशी आपण असं कसंही वागावं का? त्यांच्याशी जर आपण प्रेमाने वागलं, त्यांच्याशी समजा त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये सुद्धा मन आहे अशी भावना ठेवून जर आपण वस्तू वस्तूंसोबत वागलो तर त्या वस्तू सुखावतील आणि त्या त्या ज्या वस्तू आहेत त्या सुखावतात, त्या आपल्या कुटुंबातील घटक आहेत अशी आपुलकी आपण दाखवली तर वस्तूही आपल्याला प्रेमाने माया देतील. तर हे एक त्या ओळींविषयी होतं. ओके, आणि त्याच्यात भाषिक वैशिष्ट्य जे आहे ना, भाषिक वैशिष्ट्य या कवितेतल्या कुठल्याही ओळी आल्या तर त्यांच्यासाठी हेच असणार आहे जे इथं दिसतंय की मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे कवीने या ओळीतून रसिकांचे थेट संवाद साधलेला आहे. तर इथं काय लक्षात घ्यायचं की रसिकांशी म्हणजे जो वाचक आहे त्या वाचकाशी रसिकाशी थेट थेट संबंध थेट संवाद साधलेला आहे बरं का. मुक्त शैलीतल्या मुक्त शैली आणि रसिकांशी थेट संवाद हे दोन शब्द लक्षात घ्यायचे की मुक्त शैलीतल्या या रचनेमुळे की बाबा वस्तू या कवितेची रचना जी आहे ती मुक्त शैलीतली रचना आहे आणि या मुक्त शैलीतल्या रचनेमुळे कवीने व प्रेक्षकांच्या थेट मनाशी संवाद साधलेला आहे. ओके, थेट मनाशी की बाबा या ओळीतून रसिकांशी थेट संवाद साधला आहे असं आपण म्हणू शकतो. अगदी साध्या आणि सोप्या शब्दामध्ये किंवा आवाहक शब्दात मोठे तत्व या कवितेत बिंबवलेले आहे. वस्तू व माणूस यांच्यातील स्नेह संबंध आत्मीयतेने जपायला हवा असा हा संदेश अगदी हळूवार पद्धतीने कवीने दिलेला आहे. तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट वगैरे मारू शकता मित्रांनो. हे मुद्दे नीट समजून घ्या. प्रत्येक कवितेच्या बाबतीमध्ये आपण आज चर्चा करण्याचा एक प्रयत्न करू. आता आश्वासक चित्र ही जी एक कविता आहे तिच्या बाबतीमध्ये जर विचार केला, बघा आश्वासक चित्र, भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात हातात हात असेल दोघांचाही, बरं का, भातुकलीतून प्रवेश करताना वास वास्तवात हातात हात असेल दोघांचाही, ज्यावर सहज विसावेल बाहुली आणि चेंडू जोडीनं. ओके, बघा कवयित्री नीरजा यांनी आश्वासक चित्र या कवितेतून स्त्री पुरुष समानतेचे भविष्यकालीन चित्र आश्वासकरित्या कसे साकारले जाईल याची दिशा खेळणारा लहान मुलगा सॉरी यांची दिशा खेळणारा लहान मुलगा व मुलगी यांच्या प्रतीकातून योग्यपणे दाखवलेली आहे. म्हणजे कवयित्री नीरजा यांनी काय केलं की आश्वासक चित्र ही जी कविता आहे या कवितेतून स्त्री आणि पुरुष यांच्या समानतेचं भविष्यातलं भावविश्व कसं असेल, स्त्री आणि पुरुष यांच्यातील समानतेच्या बाबतीमध्ये भविष्यात काय चित्र असेल, भविष्य भविष्यकालीन चित्र जे आहे ते आश्वासकरित्या कसे साकारले जाईल, म्हणजे भविष्यातलं जे चित्र आहे ते आश्वासकरित्या कसं साकार साकारलं जाईल याची दिशा एक खेळणारा लहान मुलगा व मुलगी यांच्या प्रतीकातून दिलेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल, दाखवलेले आहे असं म्हणावं लागेल. तर प्रत्येक ओळींसाठी आशय सौंदर्य हे असेल. आणि नंतर मग पुढे आपल्याला काय लिहायचंय, भातुकलीतून प्रवेशताना वास्तवात, म्हणजे भातुकलीमधून ज्यावेळेस वास्तवामध्ये येऊ आपण, ये येतील ते दोघे जण, मुलगा आणि मुलगी, हातात हात असेल दोघांचाही, ज्यावर सहज विसावेल बाहुली आणि चेंडू दोन्ही सुद्धा. म्हणजे मुलगी फक्त बाहुलीच खेळते, मुलांनी फक्त चेंडूच खेळायचा असं नाही, तर दोघांच्या सुद्धा हातामध्ये एकत्र येतील आणि त्याच्यामध्ये बाहुली आणि चेंडू हे दोन्ही असतील. म्हणजे मुलांची मुलींची कामं समान असतील, दोघांमध्ये समानता असतील, असा एक विचार या ठिकाणी दिसतो आपल्याला इथं. आणि तो विचार या ठिकाणी आपल्याला इथं काव्य सौंदर्याच्या मार्फत माध्यमातून मांडायचा आहे. भातुकलीतले जग हे स्वप्नाळू असतं, त्यातला संसार हा लुटुपुटीचा असतो. मोठेपणी प्रत्यक्ष संसारातील जबाबदाऱ्या या वास्तववादी असतात, त्यामुळे भातुकलीच्या स्वप्नाळू जगातून प्रत्यक्षात वास्तवात प्रवेश करताना सत्य स्वीकारावे लागेल. स्त्री पुरुष यांची परस्परांना स्नेहाची साथ असेल तर समजूतदारपणाने व सहकार्याने ते जगात वावरतील. स्त्री पुरुष परस्परांची कामे मिळून करतील, असे भविष्यकालीन आशावादी चित्र उपयुक्त उपरोक्त ओळीमधून साकारलेलं आहे. की मग भविष्यातलं आश्वासक चित्र की भातुकलीचे भातुकलीच्या कल्पनेच्या खेळामधून जेव्हा ते बाहेर पडतील त्यावेळेस दोघांच्या सुद्धा जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या वाढतील आणि दोघे सुद्धा जे आहेत आपल्या जबाबदाऱ्या वाढून वाटून घेतील आणि एकत्र येऊन ती सगळी कामं जे दोघं करतील, असा आशय या ठिकाणी व्यक्त केला गेलेला आहे. आणि या कवितेचं भाषिक वैशिष्ट्य जर आपण समजून घेतलं तर या ओळीमधून लहान मुलांच्या खेळातून विचार गर्भ चिंतनाची प्रचिती येते. म्हणजे लहान मुलांचा जो खेळ त्या ठिकाणी सांगितलेला आहे त्याच्यातून काय येतं बाबा, विचारगर्भ चिंतनाची प्रचिती येते. कवयित्रीने साध्या विधानातून विचारगर्भ आशय थेट मांडलेला आहे. स्त्री पुरुष समानता हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय अतिशय सहजपणे व्यक्त झालेला आहे या कवितेतून, असं आपण म्हणू शकतो. आणि भविष्यकालीन दोघांमधील सामंजस्याचे लोभस परंतु प्रगल्भ चित्र हातात हात असेल या या वाक्यखंडातून प्रत्ययकारकरित्या प्रकट झाले आहे. स्वप्न व सत्य यांची योग्य सांगड तरल शब्दात व्यक्त झालेली आहे असं आपण म्हणता येऊ शकतो. भाषिक वैशिष्ट्य प्रत्येक ओळीसाठी सारखं असेल हे लक्षात घ्या. ठीक आहे. आता याच्यानंतर अजून बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, अजून बरेच मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये भरतवाक्य आहे. भरतवाक्यामध्ये काय दिलं बाबा, सुसंगती सदा घडो सुजन वाक्य काने बडो, म्हणजे चांगल्या व्यक्तीची संगत घडली पाहिजे, चांगली वाक्य चांगले शब्द आपल्या कानामध्ये पडले पाहिजे, चांगले विचार चांगले संस्कार आपल्या कानावरती पडले पाहिजे, असं या ओळीतून आपल्याला दिसतंय. तर बघा ना, केकावली या काव्यग्रंथाची समाप्ती करताना उपसंहार म्हणून भरतवाक्य काव्यरचना कविश्रेष्ठ मोरोपंतांनी लिहिलेली आहे. तना मनातील दुर्गुण जाऊन सद्गुण कोणते व कसे अंगीकारावे याबद्दल देवाकडे आर्त प्रार्थना केली आहे. हे प्रत्येक ओळीसाठी सारखं असेल. याच्यामध्ये लक्षात ठेवायचे, केकावली या काव्यग्रंथाची समाप्ती करताना, या काव्यग्रंथाचा शेवट करताना उपसंहार म्हणून भरतवाक्य ही काव्यरचना मोरोपंत यांनी केलेली आहे. आणि याच्यामध्ये तनामनातील दुर्गुण जाऊन सद्गुण म्हणजे चांगले गुण जे आहे ते कोणते आणि कसं अंगीकारावं याकडे देव या संदर्भात देवाकडे प्रार्थना या भरतवाक्याच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे असं आपण म्हणू शकतो. तर यातलं कुठलंही वाक्य असेल तर प्रत्येकासाठी आपल्याला आशय सौंदर्य हेच असणार आहे. आता पुढे बघा काव्य सौंदर्य. आता काव्य सौंदर्य म्हणजे या ठिकाणी आपण काय करू की त्या सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो याच्या संदर्भात, या ओळीच्या संदर्भातच आपल्याला काव्य सौंदर्य लिहायचं आहे. बघा, सुसंगती म्हणजे चांगल्या सज्जन व्यक्तीची मैत्री होय. सुसंगती म्हणजे काय? चांगल्या आणि सज्जन व्यक्तीची संगती होय, एवढं झालं. आणि गुणवान व चरित्रवान माणसाच्या संगतीत सदैव राहावे म्हणजे आपली आत्मिक प्रगती व ज्ञानप्राप्ती होते असा आशय उपरोक्त ओळींमध्ये झालेला आहे. म्हणजे सुसंगती म्हणजे सज्जन व्यक्तीची, चांगल्या व्यक्तीची जी आहे ती संगती. ओके, आणि चांगल्या माणसाच्या संगतीत आपण नेहमी सदैव राहिलं पाहिजे, त्याच्यामुळे चांगलं ज्ञान आणि आपली चांगली प्रगती होऊ शकते असा आशय उपरोक्त ओळीमधून आपल्याला दिसतो. सुजन वाक्य म्हणजे काय बाबा? सुजन वाक्य म्हणजे सुविचारांची धारणा जर आपण केली, सुजन वाक्य म्हणजे सुविचारांची जर आपण धारणा केली, चांगले विचार जर घेतले तर आपलं मन निर्मळ व प्रेमळ होऊ शकतं असाही सुयोग्य सल्ला मोरोपंतांनी जनसामान्यांना या ओळींमधून दिलेला आहे. ठीक आहे, भाषिक वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण कवितेच्या संदर्भात आपल्याला मांडायचं आहे, त्याच्यामुळे हे प्रत्येक कवितेसाठी सारखं असणार आहे जे तुम्हाला इथे दिसतंय. प्रत्येक ओळीमध्ये किंवा बाबा प्रस्तुत ओळींमध्ये सामान्य माणसांना परमार्थाची आवड लागावी म्हणून दोन वर्तन नियम सांगितलेले आहेत. साधकाने चरित्र संपन्न होण्यासाठी उपदेश केले आहे. प्रत्येक चरणात अकरा अधिक तेरा मात्रेची आवर्तने असणारे हे केकावली नावाचे मात्रावृत्त आहे. यातील भाषा साधी आहे, सोपी आहे, आवाहक आवाहक असल्यामुळे हृदयाला थेट भिडणारी आहे. घडो जडो या यमकप्रधान क्रियापदांमुळे कवितेतील सुंदर लय नाद जो आहे तो आपल्याला दिसून येतो. ओके, तर अशा प्रकारे आहे. आता मी प्रत्येक कवितेवरती काय बोलत नाही, फटाफट फटाफट आपण जाऊयात. आता खोदा आणखी थोडेसे ही जी कविता आहे हिच्या संदर्भात बघूयात. बघा, जरा लागेलच तिथे खोदा आणखी थोडेसे, म्हणजे आणखी थोडंसं खोद, प्रयत्न कर, पुढे तुला जरा जो आहे तुझा लागेल आणि यश प्राप्ती होईल, पुढच्या पावलावरच यश असेल, असं या ठिकाणी या ओळीतून आपल्याला प्रत्यय होतोय. आता कवितेतल्या प्रत्येक ओळीसाठी आपल्याला आशय सौंदर्य असंच लिहायचे की खोदा आणखी थोडेसे या कवितेमध्ये कवयित्री काय या कवितेमध्ये काय बाबा कवयित्रींनी संयम, जिद्द, आश्वासात, आत्म आत्मविश्वास व चिकाटी या गुणांच्या मदतीने जीवनामध्ये ध्येय साधने करण्यासाठी ध्येय साध्य करण्याची उमेद माणसाला दिलेली आहे. माणसाने सकारात्मक आयुष्य कसे जगावे हे समजून सांगताना वरील ओळींमध्ये प्रयत्नांती परमेश्वर या उक्तींचा प्रत्यय या ठिकाणी दिलेला आहे आणि अविरत प्रयत्न करून आदर्श जीवन जगण्याचा संदेश ही कविता आपल्याला देते. बरं का, खोद आणखी थोडेसे या कवितेमध्ये कवयित्रींनी काय संयम, जिद्द, आत्मविश्वास, चिकाटी ही सगळी या सगळ्या गुणांचा वापर करून आपल्या जीवनामध्ये आपण ध्येय कसं साध्य करायचं आणि नेहमी प्रयत्नशील कसं राहायचं असा एक विचार या कवितेमधून आपल्याला दिसतो. आपल्या भाषेमध्ये सुद्धा आपण सांगू शकतो की बाबा खोद आणखी थोडेसे या कवितेमध्ये कवीने संयम, जिद्द, आत्मविश्वास, चिकाटी हे सगळे गुण घेऊन आपण प्रयत्नशील राहून आपण आपलं ध्येय कसं गाठावं या संदर्भातला विचार मांडलेला आहे. आणि पुढे बघा, या ठिकाणी कोणतेही काही कार्य करताना आता इथं तुम्हाला काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य दिसतात, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या फटाफट, कारण आता मी पुढे एक्सप्लेन नाही करत बसत, आपला वेळ खूप महत्त्वाचा आहे, तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या. काव्य सौंदर्य फक्त ओळीनुसार बदलेल, बाकी भाषिक वैशिष्ट्य सारखंच राहील. साध्या सोप्या अष्टाक्षरी छंदात कवितेची रचना केल्यामुळे व यमक प्रधानतेमुळे कवितेला गेय लय प्राप्त झालेली आहे, हे थोडंसं पाठ करून ठेवा. ओके, त्याच्यानंतर आता आपण आणखी पुढे बघा, तू झालास मूक समाजाचा नायक, तुझे शब्द जसे की महाकाव्य, तुझ्या पायाजवळ गळून पडावीत तु पडावीत, तुझा संघर्ष असा सॉरी तुझे शब्द असे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावेत, तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात. अशा प्रकारे या ठिकाणी बघा ही कविता जर आपण बघितली, आशय सौंदर्य लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रस्थापित वर्णव्यवस्थेविरुद्ध महाड येथे चवदार तळ्याचा जो रणसंग्राम केला, जो संग्राम केला व शोषितांवरील अन्यायाविरुद्ध लढा उभारला, त्याच्या पन्नास त्यांच्या पन्नास वर्षे पूर्तीनंतर ज व्ही पवार यांनी तू झालास मूक समाजाचा नायक या कवितेमध्ये आपले मनोगत व्यक्त केलेले आहे. मूक समाजाच्या या महानायकाला अभिवादन करताना त्यांच्या कार्याचा यथोचित गौरव या कवितेमधून, या कवितेच्या माध्यमातून केल्याचं आपल्याला दिसून येतो. तर प्रत्येक ओळींसाठी आशय सौंदर्य समान असणार आहे. फक्त आता पुढे बघा, तू तुझे शब्द जसे की महाकाव्य तुझ्या तुझे शब्द जसे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावीत, ओके, आणि तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगिनी व्हाव्यात. आता याचा या ओळींमधून जे काही काव्य सौंदर्य प्राप्त होतं ते या ठिकाणी इथं लिहिलेलं आहे आणि भाषिक सौंदर्य कवी कवितेचं इथं लिहिलं आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण काही कविता या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न केला की बाबा ज्यामध्ये रसग्रहण आपल्याला विचारलं जाऊ शकतं. ओके, तर रसग्रहण लिहिताना मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, तीन मुद्दे आपल्याला माहिती आहेत. पहिली गोष्ट बघा या ठिकाणी बघा, पहिला मुद्दा आपल्याकडे काय असतो, एक मिनिट बघा, आता थोडंसं परत एकदा आपण मागे येऊयात, थोडंसं मागे येणं खूप गरजेचं आहे. पहिल्या पानावरती आपण येऊ जेणेकरून तुमच्या लक्षात राहील काही गोष्टी. बघा यामध्ये रसग्रहण करताना आहे ना मित्रांनो, प्रत्येक कवितेच्या संदर्भामध्ये बघा आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य ही प्रत्येक कवितेसाठी समान असणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कवितेचं आशय सौंदर्य आणि भाषिक सौंदर्य पाठ करून ठेवा, कारण इथं तुम्हाला मार्क तुम्हाला मिळू शकतात. फक्त काव्य सौंदर्याचा जो भाग आहे तो फक्त त्या ओळीनुसार ज्या काही ओळी दिल्या जातील त्यांचा थोडासा अर्थ तुम्ही इथं लिहिण्याचा तुमच्या भाषेत प्रयत्न करा. हा सुद्धा हा फक्त भाग बदलत जाणार आहे, पण आशय सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्य जे आहे हे प्रत्येक कवितेमध्ये सारखं असणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण रसग्रहण कवितेचं कसं करावं त्यावरती चर्चा केली. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, आजच्या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना.